नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण EPS 95 पेन्शनधारकांसाठी वाढीव पेन्शनबाबत सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये सेवानिवृत्ती निधी व्यवस्थापक कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या कर्मचारी पेन्शन योजना 1995 अंतर्गत पेन्शनधारकांनी मंगळवारी त्यांची किमान मासिक पेन्शन 7500 रुपये वाढवण्याच्या मागणीसाठी उपोषण करण्याची धमकी दिली. सध्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या कर्मचारी निवृत्ती वेतन योजना 95 अंतर्गत निवृत्तीवेतनधारकांना सप्टेंबर 2014मध्ये लागू केलेल्या नियमांनुसार किमान मासिक पेन्शन रुपये 1000 मिळते. EPS 95 पेन्शनधारकांसाठी जास्त पेन्शनबाबत मोठी बातमी. समितीने मंगळवारी जारी केलेल्या निवेदनात म्हटले आहे की कर्मचारी पेन्शन योजना 95च्या राष्ट्रीय आंदोलन समितीच्या नेतृत्वाखाली पेन्शनधारक किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रीय राजधानीतील जंतर मंतर येथे दुसरे बेमुदत उपोषण सुरू करणार आहेत. 7500 रुपयेसह विविध लाभांची मागणी केली जाईल. केंद्रीय कामगार मंत्री भूपेंद्र यादव यांनी आश्वासन देऊनही त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नसल्याने समितीने म्हटले आहे. पेन्शनधारकांची माहिती मागवली जात आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला 1.5 वर्ष उलटून गेल्यानंतरही निवृत्ती वेतनधारकांचा डेटा केवळ वाढीव निवृत्ती वेतनासाठीच मागवला जात आहे. आता EPFOने 2024 पर्यंत वेळ मागितला आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना आणखी वेळ कधी मागणार याची शाश्वती नसल्याचे पेन्शनधारकांचे म्हणणे आहे. EPFOने आतापर्यंत 4 वेळा मुदतवाढ मागितली आहे. उच्च निवृत्ती वेतन संदर्भात नवीन कायदा. या दिरंगाईमुळे आगामी काळात आमच्या वाढीव पेन्शनचे काय होणार याबाबत विद्यमान पेन्शनधारक व इतर कर्मचाऱ्यांवर ताण आहे. एम्प्लॉईज पेन्शन स्कीम 95 आता तर सध्या केंद्र सरकार पुन्हा सत्तेवर आली. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय मान्य होणार नाही आणि वाढीव पेन्शन न देण्याबाबत केंद्र सरकार नवा कायदा आणणार असल्याची चर्चा सुरू आहे. EPS 95 निवृत्ती वेतनवाढ केंद्र सरकारने खुद्द पेन्शन योजना बंद केली. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे सेवानिवृत्त निवृत्ती वेतनधारक श्री नामदेव म्हणाले की सध्याचे केंद्र सरकार आणि त्यांचे काही गोरखधंदे पहिल्यापासूनच पेन्शन योजनेच्या विरोधात आहे. त्यांचा मार्ग असेल तर पेन्शन बंद करावी. निवृत्तीवेतन ही उपकार आहे असे त्यांचे नेहमीचे मत होते. त्यामुळे निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन देण्याची गरज नाही. अशाच वादांमुळे जुनी पेन्शन बंद झाली, सैन्यातील पेन्शनही बंद झाली. यावेळी केंद्र सरकार पुन्हा सत्तेत आले आहे. सर्व कर्मचारी पेन्शन योजना 95 योजना बंद करू शकते. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतरही उच्च निवृत्ती वेतन दिले नाही. उच्च निवृत्ती वेतनाबाबत सर्वोच्च न्यायालयासमोर सादर करण्यात आलेले सर्व पुरावे आणि युक्तिवाद विचारात घेऊन सर्वोच्च न्यायालयाने उच्च निवृत्ती वेतन देण्याचा निर्णय दिला होता. तरीही 1.5 वर्ष उलटून गेले तरी उच्च निवृत्ती वेतन सुरू झालेले नाही. संसदेच्या दोन्ही सभागृहांतील विरोधी पक्षांचे खासदार किमान पेन्शनच्या रकमेत वाढ करून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची आणि उच्च निवृत्ती वेतनाबाबतच्या सूचनांची तातडीने अंमलबजावणी करण्याच्या विलंबाविरोधात निदर्शने करत आहेत. पेन्शनधारक केंद्र सरकारला धडा शिकवतील. पेन्शनधारकांच्या बैठकीत झालेल्या चर्चेनंतर केंद्र सरकारकडून पेन्शनबाबत देण्यात येत असलेला ताण लक्षात घेऊन यावेळी पेन्शनधारकांची फौज केंद्र सरकारला धडा शिकवेल असा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. त्याअंतर्गत ते प्रत्येक व्यक्तीपर्यंत जाऊन निवृत्ती वेतनाबाबत केंद्र सरकार आणि त्यांच्या विभागांकडून कसा छळ केला जात आहे ते सांगत आहेत. केंद्र सरकार अधिक पेन्शन देण्याच्या मनस्थितीत नसल्याचे स्पष्ट झाले आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.